नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्याच गावातील म्हणजेच अक्राळे येथील तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक या ठिकाणी श्री रोहित धोंडगे यांच्या डाळिंबाच्या बागेमध्ये आलो आहोत. तर अं, या ठिकाणी आपण त्यांना डाळिंब बागेविषयी प्रश्न विचारणार आहोत. तर याची लागवड तुम्ही कधी केली होती?
हम्म, याची लागवड आपण बावीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये केली, म्हणजे साधारणतः दीड वर्षाचा प्लॉट झाला आता.
हम्म. आणि किती अंतरावर लागवड केली याची?
त्याच्या आपण पूर्ण वाईचं स्ट्रक्चर म्हणजे जे बागाचं स्ट्रक्चर होतं त्यामध्ये सहा बाई नऊवर असं गल्लीचं अंतर आहे आणि झाडामध्ये सहा फूट असं अंतर आहे.
अच्छा. हम्म. आणि हा टोटल प्लॉट किती आहे पूर्ण?
एक एकरचा प्लॉट आहे.
अच्छा, याच्यात झाड किती बसलं टोटल?
आपण एक खोड पद्धतीमुळे आपण अ, आठशे झाडं याच्यामध्ये बसलो.
आठशे झाडं ना.
हम्म.
तर बघा मित्रांनो, यांनी जे आपण पारंपरिक पीक करतो जे तेरा बाय नऊ मोठे अंतर घेतो, यामध्ये त्यांनी नवीन पद्धत चालू आहे एक खोड पद्धत, त्या पद्धतीचा त्यांनी एवढा अवलंब केला आहे. तर अं, यामध्ये आणि तुम्हाला त्या दुसऱ्या पद्धतीमध्ये काय फरक वाटतो?
यामध्ये म्हणजे झाडावरती माल लिमिटेड असतो आणि झाडाची क्वालिटी पण म्हणजे फळाची क्वालिटी याच्या लिमिटेड मालमुळे सुधारते.
हम्म.
बरं, असं एखाद्या झाडात जर काही प्रॉब्लेम आला, मर रोग वगैरे आला, तर झाड एखादं मेल्यानंतर त्याच्यामधलं अंतर पण आपल्याला एवढा डिस्टन्स नाही जाणवत म्हणजे.
हा, म्हणजे आपल्या यांच्या सांगण्यावर एकंदरीत असं लक्षात येतो की आपण जे तेरा बाय नऊचं अंतर घेतो तर त्यामध्ये एखादं झाड जर गेलं बाय चान्स त्यामध्ये खूप मोठा गॅप पडून जातो. तसं यामध्ये अंतर किती, सहा फूट बोलले तुम्ही ना?
हा, साप.
सहा फूट असल्यामुळे जास्त गॅप पडत नाही त्यामध्ये, असा फरक पडतो. आणि तसेच याला तुम्ही अं, काही वा- शेणखत वगैरे काय वापर केलाय?
साधारणतः म्हणजे हो, ज्यावेळेस आपण झाडाची लागवड केली त्यावेळेस आपण ओलं शेणखत टाकलं होतं.
हम्म.
त्यानंतर अ, बहार घेण्याच्या आधी म्हणजे डिसेंबरच्या जानेवारीमध्ये आपण अ, पानगळीसाठी लिमिटेड पाणी पाणी कमी केलं होतं, ताण दिला होता.
अच्छा अच्छा.
त्यावेळी डिसेंबरमध्ये आपण कोरडं शेणखत टाकलं होतं. त्यानंतर मग अ, पूर्ण एक महिन्याचा ताण दिल्यानंतर पानगळ झाल्यावर आपण एक मार्चमध्ये छाटणी केली आणि सतरा मार्चला आपण प्लॉटची छाट पाणी दिला.
आणि आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं राहतं की डाळिंबाला खूप पाणी लागतं वगैरे, तर तुम्हाला काय वाटतं? एक तुम्हाला आता अनुभव आलेला आहे बऱ्यापैकी, तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
नाही, म्हणजे विशेषतः असं अधिकचं पाणी असं काही गरज नाही.
हम्म.
तर म्हणजे लिमिटेड ज्या शेतकरी साधारणतः पाणी जो योग्य पीक करू शकतो शेती अवलंब त्या घेऊ शकतो पाणी.
हा, तसे याला म्हणजे ड्रिप ड्रिप कोणतं केलेलं तुम्ही, ड्रिप सिस्टम?
अं, आपण ड्रिपरचं ठिबक सिंचन याला चौदा लिटरचे दोन ड्रिपर आणि आठ लिटरचं एक ड्रिपर असं टाकलं.
अच्छा अच्छा. म्हणजेच आपण इतर पिकांना किंवा बागेला चार लिटर आठ लिटर वापरतो, तर यांनी या ठिकाणी चौदा लिटरचं वापरलंय ना?
चौदा लिटरचे दोन आणि जैन.
जैनचं वापरलंय ना? दोन एका गॅपमध्ये दोन वापरले का?
हो, दोन आणि मध्ये पण एक आहे आठ लिटर.
अच्छा, म्हणजे एका गॅपमध्ये सहा फुटामध्ये तीन ड्रिपर वापरले.
हा,
आणि आता याला हार्वेस्टिंगला किती टाइम आहे?
हार्वेस्टिंग आता आपल्या निम्म्या प्लॉटचे चालू आहे, इकडं अजून अर्धा प्लॉट झालाय.
अच्छा, तर यांचं सांगणं म्हणजे हार्वेस्टिंग चालूच आहे त्यांच्या. आता काय रेटने दिलाय तुम्ही आम्हाला आता?
अं, नव्वद रुपये प्रति किलो दिले.
जागेवर का?
जागेवर.
आणि त्यामध्ये आपलं किती ग्रॅम फळ काय सोडतात मागे?
शंभर क्लॅन प्लस आहे, ते नव्वद रुपये रेटने दिलं आहे. साधारणतः आपल्या मालाची साईज जी दीडशे प्लस साठ सत्तर टक्के माल आहे आणि एक शंभर ते एकशे दीडशेपर्यंत असा चाळीस एक टक्के आहे. दहा एक टक्के माल आपला माग राहतोय साधारण.
तर हे बघा, यांच्या सांगण्यानंतर असं लक्षात येतं की म्हणजेच हा माल शंभर ग्रॅमच्या प्लसच्या पुढला माल व्यापारी येतोय आणि जागेवर नव्वद रुपये किलोनी माल दिलेला आहे हा. तर टोटल म्हणजे एकंदरीत पूर्ण प्लॉटमध्ये किती माल जाईल तुमचा टोटल?
साधारणतः एकशे तीस क्विंटलच्या आसपास आहे पहिल्याच वर्षी.
म्हणजे तेरा टनाच्या का?
हो, तेरा
तर बघा मित्रांनो, केवळ म्हणजे पहिल्याच वर्षी खूप चांगल्या प्रकारे म्हणजे मालाची क्वालिटी बघू शकता. माल दाखवा त्यांना एकदा. हे बघा, असं इतकं उत्कृष्ट क्वालिटीचा माल आहे आणि पहिल्याच वर्षी तेरा टनचं म्हणजे खूप चांगले उत्पन्न आहे मित्रांनो. तर तेरा टन म्हणजे जवळपास तुम्हाला म्हणजे बारा जवळपास बारा लाख रुपये तुम्हाला या वर्षी होतील पहिल्याच वर्षी.
पहिल्याच वर्षी. हो.
अच्छा, म्हणजे खूप चांगले उत्पन्न आहे, म्हणजे इतर पिकांपेक्षा तुलनेत खूप.
म्हणजे साधारण आपण जर इतर शेतकऱ्यांचा विचार केला तर ते पहिल्या वर्षी जास्तीत जास्त सात ते आठ किलो प्रति झाड उतरवतात. आपलं पहिल्याच वर्षी असं फळ आलंय की आपण पंधरा ते अठरा किलो झाड उतरलं.
अच्छा अच्छा, म्हणजे प्रति झाड पंधरा ते अठरा किलो माल यांचा उतरलाय मित्रांनो. तसेच याला म्हणजे काही रोग वगैरे जास्त असतात का? बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की डाळिंबाला रोग खूप जास्त असतात वगैरे असं काही
नाही, कसं शेती करायची म्हणजे रोग वगैरे आपल्याला सामना करावाच लागतो, अडचणी असताना.
अडचणी असतात शेतीमध्ये बऱ्याच.
जर तुमचं योग्य टेक्निकली शेती केली तर काही अडचण येत नाही.
अच्छा,
अनुभवाची शेती डाळिंब म्हणजे.
आणि तुम्हाला याला विशेषतः म्हणजे याला निमेटोडचा प्रॉब्लेम असतो किंवा जास्त पावसामुळे बॉईल वगैरे होतं, त्याचा काही प्रॉब्लेम आलाय का तुम्हाला काही असा?
नाही, आपली शेती म्हणजे मुरमाड जमिनीसारखी पाणी वगैरे साचत नाही असं नियोजन केलं होतं आपण याच्यासाठी.
म्हणजे पाणी साचलं नाही तर म्हणजे रोग कमी असतो तुमच्या म्हणण्यानुसार म्हणजे.
हा रोग म्हणजे बॉईल वगैरे होत नाही.
आणि तुम्ही गवताचं वतन व्यवस्थापन कसं केलं होतं, म्हणजे का काढलंच नाही?
तण व्यवस्थापन म्हणजे ना बऱ्याच ठिकाणी आपण अनुभव घेतला, इतर शेतकऱ्यांच्या प्लॉटला व्हिजिट दिली, त्यानंतर निरीक्षणावरून असं लक्षात आलं की ज्या प्लॉटमध्ये गवत जास्त आहे तिथं म्हणजे गवत ठेवण्यात आलंय, पाण्याची वापसा पण चांगली होती, ज्यावेळेस वर्ण मालाची क्वालिटी पण उत्कृष्ट अशी दर्जाची राहते.
अच्छा अच्छा, म्हणजे त्यांच्या म्हणून असं लक्षात येतं की कटर मशीन जास्त वाढले त्याच टायमाला गवत कापता, तर नाशकाचा वापर नाही केला अजून ना?
त्याच्यामुळे आपण पण तण व्यवस्थापन कटर मशीनने केलं होतं. हो, तणनाशकचं यावर्षी वापर नाही केला.
अच्छा अच्छा. आणि तुमचं सरासरी खर्च किती झाला टोटल पूर्ण?
साधारणतः दोन लाख रुपयापर्यंत झाला, म्हणजे या सीझनचा आपला.
दोन लाखापर्यंत टोटल का पूर्ण लावल्यापासून ते आतापर्यंत का
हो, टोटल. हा, म्हणजे लावल्यापासून सव्वा दोन लाखपर्यंत झाला असेल.
टोटल का? म्हणजे बघा मित्रांनो, त्यांना उत्पन्न जवळपास बारा लाखाच्या आसपास झालेलं आहे. तर आणि त्यातून खर्च झालाय आपला दोन ते सव्वा दोन लाख ना, म्हणजे तुम्ही सरासरी जरा दहा लाखात त्यांचं उत्पन्न झाले पहिल्याच वर्षी.
हम्म.
तर तुम्ही बाकी आमच्या तरुण शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
एक युवा शेतकरी म्हणून बाकी माझ्या तरुण मित्रांना मी हाच संदेश देऊ इच्छितो की शेतकरी म्हणून तुम्ही पारंपरिक पिकांकडे न वळता काहीतरी आधुनिक शेतीकडे वळलं पाहिजे, नवीन नवीन प्रयोग शेतीमध्ये केले पाहिजे. जसं की मी आपल्या परिसरामध्ये पहिल्यांदाच एक खोड पद्धतीचा आमचा पहिला प्लॉट होता. अनेक शेतकरी आमच्या प- ज्यावेळेस लागवड झाली त्यावेळेस अनेक शेतकरी येऊन बोलायचे की सक्सेस होतं नाही होत, पण मग आज तेच शेतकरी येऊन आपल्या पिकामध्ये व्हिजिट देत आहे आणि आश्चर्याने बघताय की प्लॉटमध्ये किती उत्कृष्ट दर्जाचं नियोजन आम्ही केलं आहे आणि माहिती घेत आहे.
हा, आपल्या परिसरात तुमचीच लागवड आहे खूप, तुमच्याकडून माहिती घेता त्या पद्धतीची.
बघू शकता की म्हणजे यांनी सांगितल्याप्रमाणे की जे शेतकरी आधी बोलायचे की एक खोड पद्धतीमुळं असं का जास्त उत्पन्न निघणार नाही किंवा क्वालिटी होणार नाही, तर ते शेतकरी आज बाग बघण्यासाठी अनेक शेतकरी येत आहे यांच्याकडे आणि त्या पद्धतीची माहिती घेत आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांनी स्वतः शिकलं पाहिजे, स्वतः त्याच्यातली माहिती घेतली पाहिजे. म्हणजे आतलं आता जसं की बघा की अनेक पावडरीवाले येतात की ही मारा ती मारा, ते बरंच आता पावडरीचे पण बऱ्याच किमती झाले. तर आपण स्वतः बघितलं पाहिजे कोणत्या पावडरीचे खरंच रिझल्ट आहे की नाही. नाही तर आपण हे खाणं सोड, हे लिक्विड टाक, ते टाक, पण आपण स्वतः रिझल्ट बघितले पाहिजे आणि पुढे आपल्या स्वतःच्या अनुभवातून शेती केली पाहिजे, म्हणजे प्रॅक्टिकली आपण शेती केली पाहिजे. तर धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच तुम्हाला काही याची माहिती पाहिजे असल्यास आम्ही यांचा नंबर देणार, तुमचा नंबर सांगा बरं त्यांना.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तावीस छप्पन्न सत्त्याण्णव.
तर मित्रांनो यांचा नंबर मी कमेंटमध्ये पण देणार आहे. तसेच तुम्ही काही अडचण असल्यास यांना माहिती विचारू शकतात. धन्यवाद मित्रांनो.